नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मित्रांनो तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, आवक सत्तावीस क्विंटलची, सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती भोकर, एकवीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शहात्तर रुपये. त्यानंतर वरुड राजुरा बाजार, एकशे एकोणतीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकाहत्तर रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती नव्वद क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सोळा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर तूर लाल, आवक आलेली होती चौदाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकोणवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती तूर लाल, आवक आलेली आवक आलेली होती एक हजार चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर लाल, एकशे एकसष्ट क्विंटल तुरीची आवक, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती धुळे तूर लाल, शेहेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पाच, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर जळगाव पंचेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे वीस. त्यानंतर नागपूर कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. आवक आलेली होती चार हजार पाचशे चाळीस क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ, तूर लाल, एकशे सत्याहत्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार एकशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव दिग्रस या ठिकाणी सात हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती बाराशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एक रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर वणी जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार सहाशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. आवक आलेली होती दोनशे एकोणऐंशी क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. तूर लाल आवक आलेली होती साडेसातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार तीनशे पन्नास. त्यानंतर गंगाखेड चौदा क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर लाल आवक आलेली होती एकशे सत्याहत्तर क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. तूर लाल आवक आलेली होती एकशे अठरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये. त्यानंतर ताडकळस तूर लाल आवक नऊ क्विंटलची फक्त, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव तूर लाल एकतीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर भंडारा कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती लाल तुरीची एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू तूर लाल आवक आलेली होती दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर वर्धा तूर लोकल आवक अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर निघालेले होते सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर घाटंजी, जिल्हा यवतमाळ तूर लोकल आवक आलेली होती एकशे पन्नास क्विंटलची, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर तूर लोकल तीनशे एक्कावन्न क्विंटल तुरीची आवक, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी आवक सत्तावीसशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी आवक आलेली होती मित्रांनो बेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे ऐंशी, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव तूर पांढरी आवक आलेली होती त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपयेपर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार आठशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा नगर, तूर पांढरी आवक आलेली होती दोनशे सत्याहत्तर क्विंटलपर्यंत. सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार सातशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी तूर पांढरी, पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे एकसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर, तूर पांढरी आवक आलेली होती पंधरा क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात शंभर ते दीडशे रुपयांची वाढ काल बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.